महाराष्ट्रातले जेवढे कीर्तन कार्य म्हणलं तेवढे सगळेच माहित महाराष्ट्रातले जेवढे कीर्तन कार्य म्हणलं तेवढं सगळेच माहित सागर गाणं मग सगळ्याला क्वार्टर नाही काय म्हणतो तुम्हाला सगळ्यांना नाही हो ते तुम्ही क्लिप ऐका तुम्ही स्वप्न काकांना करा ना स्वपान करा ते म्हणतात हे गाणं माझ्या मित्रात मित्रांगलं कावळ्या पाण्या सारखं तुम्हाला का बाकीचे कीर्तन दिसत नाही किती कीर्तन करायला नाव सांगू ते दररोज ते गीत म्हणतात मी तुम्हाला अरे गीत म्हणण्याला माझा विरोध नाही हो तुम्ही म्हणता काय कोर्टेन फिरतो तुम्ही का पागल समजता मला का बावळे मी कोणत्या कोर्टात जायचं तुम्हाला दिल्लीच्या जाणे अमेरिकेच्या जा म्हणजे भारतात का दुसरे गाणे तयार झाले लोक गातच नाही का तुमचं आई माझी मायचा सागर घुम राहिले तुम्ही सतरा वेळेस मला कीर्तन कराय ना म्हणा ना तुम्ही माझ्या का माग लागलं रात्रीपासून रात्रीच्यापासून जाण हे जाण ते जाण तुम्ही ऐकून घ्या अगोदर ऐकून घ्या अगोदर जायचं ते जा शानपणा करू नका जास्त बाकीच्या कीर्तन करायला सांगा याच्यानंतर याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊ द्या तुम्हाला सांगतो मी कोर्टात कोणत्या कोर्टात जायचं ते जा मी सांगू राहिल पुरुषोत्तम महाराज पाटील तुम्हाला ऐका ऐका तुम्ही पण ऐका माझं ऐका नाही नाही तुमचं ऐकत नाही माझं ऐका केलाय तुम्हाला एक चोरून कविता गायली तुम्ही सरांना सांगा हो सगळ्या कीर्तन करा चोरून केला सांगा त्या कीर्तनकारांना सर्वांना सांगा की बा तुम्ही हे गाणं माझं आहे त्यांनी जर तुमचं ऐकलं तरच मी ऐकेन मी तुमचं रिकामा आहे तुमचं प्रत्येक कीर्तनात नाव घ्यायला नाव घाऊ नका ना तुम्ही ती कविता पाहून माझी कविता पा त्याच्यात भरपूर फरक आहे तुमचे शब्द पाहून माझे शब्द पाहूर म्हणून दुसरं का नाही त्याच्यात सेम शब्द येतं तुमचे तुमच्या कवितेत माझ्या कवितेत फरक आहे तुमची कविता जर तुम्ही कोर्टाल दाखवली माझी कविता दाखवली त्या जमीन आसमानचा फरक आहे कोर्टाल पूर्ण पूर्ण आंतर घेतली नंबर आहे का तिचा नंबर देतो तुम्हाला त्याचा कोर्टात जाण कोर्टात जाऊन सांगा पुरुष महाराज गातो म्हणून सगळ्या महाराष्ट्रातच कविता माझ्या मांग लागले माझं नाव घ्या आणि माझं नाव घ्या बाकीचे दिसत नाही सोपान महाराज सानप दिसत नाही तुम्हाला तुम्ही माझी कविता सोपान माझी सोपान महाराज सानप दिसत नाही तुमच्या जिल्ह्यातले जे हिंगोली जिल्ह्याचे त्यांना म्हणा ना मी काय म्हणतो सोपान सानप माझी कविता नाही तुम्ही मला काय म्हणायचं इतके मोठे मनाचा मोठेपणा दाखवा ना मला प्रत्येक शब्द त्याचा घेतलाय तुम्हाला दोन हजार अकरा पासून मी बोलतो प्रत्यक्ष भेटलो आणि तरी पण तुमचं चालू आहे तुम्ही माझी कविता कसं म्हणू शकता त्या कवितेला मला सांगा नव्हतो अजंठा प्रकाश यांच्या शब्द फुलांची या कविता संग्रहामध्ये आहे तिची परभाने आकाशवाणीवर त्याचं रेकॉर्डिंग आहे तिचं कसं टिप्पण आहे तुम्हाला अजून काय पुरावे जायचं पण तुमच्याकडून काही पैसे मागतो की काय तुम्हाला याच्यात काय कमीपणा वाटतोय मी काय पैसे मागालो अरे गंगाधर हरणेची जी कविता आहे तुम्ही ती बुलढाणा मी वाशिम जिल्ह्यामध्ये नोकरीला असताना तिथून ती अकोल्यामधून घेतली ती कविता याच्यावरही बोलणं झालं तुम्हाला प्रत्यक्ष भेटलो आणि अजून तुम्ही उर्मट भाषा बोलायला लागले नारदाच्या जाऊन आपल्याला फोटो बोलायला नाही वाटत काय जातो कोर्टात कसं जातं तुम्ही कोर्टात जायला का, ले? ले का ते काय एवढं हे का कविता कोर्टात म्हणजे लोक कोणाचं गीत गाव राहिले सगळे लोक गायला अरे गायला नाही तुम्ही काय म्हणायला लागले ऐकलं का त्या कविता जळगावच्या व्हिडिओ मध्ये ते पाहणं माझ सर्व काही आहे तुम्ही नावाने सांगायला ही माझी कविता म्हणून मग तुमची कविता आहे ती तुम्ही कुठे लिहिली ते दुसरे कड सांगा बरं सार्टिंग आहे का मी तुमचं कडू गातच नाही तुम्ही लोकांना सांगाय मेल जेवढे येतं मी तेवढेच गाईल मी गायलेली आहे म्हणलं नाही बाकीचे जे शिरपण हो मी काय म्हणालो गाण्याला तुमच्या विरोध नाही मी काय म्हणायला लागले ऐका नायका राहिलेली म्हटलं मी तुम्ही काय म्हणायला लागले माहितीये का मला तशी नाही अपेक्षा हो मी काय तुम्ही काय म्हणायला लागले सर्व काय माझच आहे अरे बाबा गंगाधर हरणे त्याच्या कवी हे मला एवढं लोक काय समजायला आमच्या इकडं आमच्या इकडं तुम्ही आमच्या भागात मराठवाड्यात गा प्रत्येकाला माहिती आहे गंगाधर हरणे कारण माझे पण कार्यक्रम होतात लक्षात ठेवा तुम्हाला कार्यक्रम का फेसबुकवर नाही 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 ना माझं त्याच्यात एक पर्याय निघू शकतो ना तुम्ही काय करा फेसबुकवर व्हॉट्सअपवर जेवढे काही ग्रुप आहे तेवढ्या सगळ्या ग्रुपवर तुम्ही असं लिहा ना की महाराष्ट्रातले जेवढे कीर्तनकार आहे त्यांना माझी विनंती आहे ही कविता हरमे सरांची आहे ही कविता पुरुषोत्तम महाराज जरी गायलेली असेल तर इथं लिखाण मी वगैरे हो केलेलं आहे तुम्ही सर्वांनी माझं काहीतरी करा तुम्ही बाती किती सगळे सोडून आणि माझ्या काय वेळेपणा तुम्ही हीच बातमी तुम्ही सोपान काका सांगा ना सोपान काकाचा नेमकाच फोन आलो त्यांना म्हणलं मला हरणे सरांचा फोन आला ते म्हणजे मला, मला कॉल करायला मी बोलतो त्यांना म्हणजे असं किती वेळेस म्हणजे माझ्या काय सांगायला लागले मागाय लागलो मागा नाही लागलो व्हिडिओ काय नाही काय तुमचा व्हिडिओ व्हायरल सोपान काकाचा तसा व्हिडिओ द्या मला चंद्रकांत कडे तर द्या महाराज कीर्तनकार नाही असा की तू तर कीर्तन गात नाही आता हा फेमस मी सोपान का सोपान काकाचे व्हायला नाही काय दररोजच कीर्तनात गातो चंद्र सोपान काकाच्या ऐकाना दहा कीर्तन सोपान काका सोबत मी त्यांचे अटेंड केले पण पर प्रत्येक कीर्तनामध्ये सोपान काका म्हणतात माझ्या अतिशय जवळ येते की या कवितेचे माझ्या मित्र पुरुषोत्तम पाटलांनी गायन केलंय पण ते काय म्हणतात ही कविता गंगाधर हरणे यांचे पण तुमचे तरी मला व्हिडिओ सुद्धा आहे बघा तुम्ही त्याची बाजू घेऊ नका तो स्वप्न साना तो माझा लहानपणीचा मित्र आहे त्यानं तुमचं नाव या कंद्याच्यात घेतलं मी अजून एकदा ऐकलं नाही तुम्ही त्याला कॉन्फरन्स माहिती का कधी हरणे सरांचं नाव घेतलं म्हणून त्याच्या कविता नाही का त्याचं तुम्ही युट्यूवर बघा ना युट्यूबर जेवढे किर्य मी प्रत्यक्ष दाखव ना ऐका ना तुम्ही बारा त्यांच्या मी कीर्तनाला हजर राहिलेलं आहे प्रत्यक्ष गेलेलो गे आहे तुमचं नाव घ्यायचं तुम्ही नसताना का दररोज तेच घ्यायचं का तुम्ही त्या दिवशी माझ्या कीर्तनाला होत्या त्या दिवशी सांगितलं नाही का हरणे सरांचे उपकार ही कविता गायली त्याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला त्याचा खूप फायदा झाला मी म्हटलो का नाही कीर्तनात मग म्हणायला तुम्हाला मी काय म्हणाल तुम्हाला इतकं इतकी चिड काय आली तुम्ही काय म्हणायला लागले मी जाईल तुम्ही आता कोण हरणे सरांना ओळखणार यांचं नाव पडलं त्या कवितेवर पुरुषोत्तम पाटला तो स्वप्न सांगत या महाराज लोकांचं आता मी दररोज सांगितले लोकच मला येड्यात काढतील मग तेच म्हणायलो ना खोटेपणा पणा ते उघडकीशी येईल ना तुमचा माझी कविता नाही नाही तुम्ही बॅनर बी लावले लोकांना सांगितलं माझी तरी तिच्यावर आता शिक्षका मोफत झाले खूप नाही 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 बॅनर जरी लावले तर जा तुम्ही त्याचा कॉपीराईट पाहा अजून प्रकाशन पहा फक्त तुमचा याच्यानंतर माझी कविता आहे म्हणून व्हिडिओ येऊ द्या मग ते कारण बाकी काय आता सर मी कोर्टात येतो बस तुम्हाला मग सांगू तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा आणि मग मला सांगा आता नाही नाही ना, ना तसं नाही ना मी काय सांगू राहिले तुम्हाला कोर्टात जायचं ना तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा मी तुम्हाला संध्याकाळचीच रेकॉर्डिंग करून तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो ओके कोणत्या कोर्टात जायचं चालते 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 चालतं